नमस्कार, अंजू रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पालक पुऱ्या कशा बनवायच्या. त्यासाठी मी इथे पालक खुडून घेतली आहे. पालक चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचे आहे. दोन ते तीन पाण्याने पालक धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचे आहे. पाणी गरम झाले की त्यामध्ये आपण धुवून घेतलेली पालक वाफळण्यासाठी ठेवायची आहे. आता लसूण, अद्रक, मिरची आणि जिरा यांचे पेस्ट तयार करून घ्यायचे आहे. मी अशा प्रकारे मिरची, लसूण, जिरा बारीक करून घेतला आहे. आपली पालक पण वाफळून तयार झाली आहे. आता पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याची पण पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे पेस्ट तयार करून घेतली आहे. नंतर एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ, आपण तयार करून घेतलेली मसाल्याची पेस्ट, अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, हळदी पावडर आणि आपण तयार करून घेतलेली पालकची पेस्ट त्यामध्ये टाकायची आहे. आता हे सर्व पदार्थ चांगल्या प्रकारे एकत्रित करून घ्यायचे आहे. नंतर थोडे थोडे पाणी टाकून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी अशा प्रकारे पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. पिठाचा गोळा घट्टच तयार करायचा आहे. आता दहा मिनटं हा गोळा असंच झाकून ठेवायचा आहे. आता छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पिठाचे गोळे तयार करून घेतले आहे. आता पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. छान अशा लहान लहान पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. पुऱ्या जास्तही पातळ लाटायच्या नाही. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे पुऱ्या लाटून घेतल्या आहे. आता या पुऱ्या तळून घेऊयात. तेल चांगले गरम झाले की पुऱ्या कढईमध्ये तळण्यासाठी टाकायच्या आहे.
या पुऱ्या खायला खूप स्वादिष्ट लागतात आणि शरीरासाठी पौष्टिकसुद्धा असतात. तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्यां पुऱ्यांचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. अशा प्रकारे मी इथे सर्व पुऱ्या तळून घेणार आहेत. आपल्या खमंग आणि टेस्टी पुऱ्या तयार झाल्या आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.